नाशिक येथील कविवर्य गझलकार काशीनाथजी महाजन यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे हृदयात ही मराठी, हृदयात ही मराठी. आली दुधाबरोबर ओठात ही मराठी, आली दुधाबरोबर. जपतो सदैव आम्ही हृदयात ही मराठी, आली दुधाबरोबर. ज्ञानेश्वरी फुलवते भाषेतला मळाया, ज्ञानेश्वरी फुलवते भाषेतला मळाया, गीता म्हणून लागे आम्हासही कळाया, स्वर्गीय सुख देते, स्वर्गीय सौख्य देते. ओव्यात ही मराठी जपतो सदैव आम्ही, हृदयात ही मराठी आली दुधाबरोबर. संतास भावली अन त्यांनी अभंग रचले, संतास भावली अन त्यांनी अभंग रचले, आख्यान पंडितांना पंतास काव्य सुचले. पद्यात श्रेष्ठ तैसी गद्यात ही मराठी जपतो सदैव आम्ही, हृदयात ही मराठी आली दुधाबरोबर. होण्यास राज्यभाषा आयुष्य वेचताना, होण्यास राजभाषा आयुष्य वेचताना, कुसुमाग्रजास आम्ही प्रत्यक्ष पाहताना अभिमान वाटला हो, अभिमान वाटला हो. जगण्यात ही मराठी जपतो सदैव आम्ही, हृदयात ही मराठी आली दुधाबरोबर. आम्हास जो हवा तो दर्जा आता मिळाला, आम्हास जो हवा तो दर्जा आता मिळाला, राष्ट्रीय मान मोठा भाषेस प्राप्त झाला. साऱ्या जगात मिरवू अहो, साऱ्या जगात मिरवू अभिजात ही मराठी जपतो सदैव आम्ही, हृदयात ही मराठी आली दुधाबरोबर.
शिकणार अन्य भाषा, शिकणार अन्य भाषा, ती हाक या युगाची, ती हाक या युगाची, जपणार मातृभाषा ती ओढ या मनाची, जपणार मातृभाषा ती ओढ या मनाची. राहील जीव जोवर, राहील जीव जोवर, श्वासातही मराठी जपतो सदैव आम्ही, हृदयातही मराठी आली दुधाबरोबर, ओठातही मराठी जपतो सदैव आम्ही, जपतो सदैव आम्ही, हृदयातही मराठी आली दुधाबरोबर. धन्यवाद.